नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य सत्तर प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सत्तर प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती व महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षा लागणारे अतिसंभाव्य प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील आणि तुम्हाला सत्तरपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, सिंहांसाठी खालीलपैकी कोणते अभयारण्य हे प्रसिद्ध आहे? सिंहांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. बघा, गीर हे अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे आणि ते सिंहांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची संख्या? भारतामध्ये विचारले, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची संख्या आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मध्य प्रदेश. बघा, या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची संख्या आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा सुरू केलेली चळवळ आहे? महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा सुरू केलेली चळवळ आहे? बघा, असहकार बघा चळवळ सन एकोणीसशे वीस मध्ये बघा सुरू केलेली चळवळ आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, दख्खनच्या बघा पठाराची निर्मिती खालीलपैकी कोणत्या खडकांनी झालेली आहे? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, दख्खनच्या पठाराची निर्मिती खालीलपैकी कोणत्या खडकाने झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा, बेसॉल्ट या खडकाने बघा दख्खनच्या या ठिकाणी पठाराची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, संजीव खन्ना हे भारताचे खालीलपैकी कितवे सरन्यायाधीश आहेत? संजीव खन्ना बघा आपल्याकडे बघा भारतात सध्या सरन्यायाधीश आहेत, तर ते बघा खालीलपैकी कितवे सरन्यायाधीश आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, एकावन्नवे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, कृष्णा नदी खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहणारी नदी आहे? कृष्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहणारी नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, कृष्णा बघा ही नदी पूर्व दिशेने वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, रोजगार हमी योजना बघा सुरू करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, रोजगार हमी बघा या ठिकाणी सुरू बघा रोजगार हमी योजना या ठिकाणी सुरू करणारे देशामधलं पहिलं राज्य म्हणजे बघा महाराष्ट्र राज्य बघा या ठिकाणी देशामधलं या ठिकाणी पहिलं राज्य आहे.
प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारतामध्ये बघा सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे खालीलपैकी कोणती? बघा भारतामध्ये विचारले सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे खालीलपैकी कोणती रेल्वे आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, विवेक एक्सप्रेस बघा भारतामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, प्रस्तावनेमध्ये पुढीलपैकी चार शब्दापैकी खालीलपैकी कोणता एक शब्द या ठिकाणी चुकीचा शब्द आहे? बघा खालीलपैकी कोणता एक शब्द आहे या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये बघा या ठिकाणी तो शब्द नाही. बघा समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य आणि संघीय, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक त्या संघीय बघा हा शब्द प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी बघा नसलेला तो या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, जगबुडी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे? जगबुडी बघा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर जगबुडी बघा ही बघा जगबुडी बघा ही नदी रत्नागिरी बघा या जिल्ह्यामधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? आणेर हे धरण महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा आणेर बघा हे धरण धुळे या जिल्ह्यामधलं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी खालीलपैकी किती होती? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी खालीलपैकी किती होती? बघा आठ पॉईंट सहा टक्के या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा पहा, शोषणाविरुद्धचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा शोषणाविरुद्धचा अधिकार यांच्या संबंधीचं बघा कलम कलम तेवीस आणि चोवीस बघा हे कलम शोषणाविरुद्धचा अधिकार यांच्या संबंधीचं या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकामगार ठेवण्यास मनाई आहे यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बालकामगार ठेवण्यास मनाई आहे यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा कलम चोवीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सायमन कमिशन बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले? बघा सायमन कमिशन बघा हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा सन एकोणीसशे अठ्ठावीस बघा या वर्षी भारतामध्ये सायमन कमिशन हे आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सैन्य बळाने जगामधला सर्वात शक्तिशाली देश खालीलपैकी कोणता? बघा सैन्य बळाने जगामधला सर्वात शक्तिशाली देश खालीलपैकी कोणता आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रशिया हा बघा देश सैन्य बळाने जगामध्ये सर्वाधिक शक्तिशाली या ठिकाणी देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वात लहान आदिवासी जमात खालीलपैकी कोणती? बघा भारतामध्ये सर्वात लहान आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा भारतामधली सर्वात लहान आदिवासी जमात म्हणजे बघा जारवा ही भारतामधली बघा सर्वात लहान या ठिकाणी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? दहशतवादी विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सतरा मे बघा या दिवशी बघा दहशतवादी विरोधी दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये तांबे आणि खनिज बघा या ठिकाणी सर्वात जास्त सापडते? बघा महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये तांबे आणि खनिज सर्वात अधिक सापडते? बघा विदर्भ बघा या भागामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात अधिक या ठिकाणी तांबे आणि खनिज सापडते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हडप्पा आणि मोहनजोदडो मोहनजोदडो बघा ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहेत? हडप्पा आणि मोहनजोदडो ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहेत? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, पाकिस्तान या देशामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक बघा वीस बघा, घटना समिती पुढे उद्दिष्टांचा ठराव खालीलपैकी कोणी मांडला? घटना समिती पुढे बघा विचारले उद्दिष्टांचा ठराव खालीलपैकी कोणी मांडला होता? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा घटना समिती पुढे बघा उद्दिष्टांचा ठराव या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा हा ठराव मांडला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठाणे जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी खालीलपैकी कोणती? बघा ठाणे जिल्ह्यामधून वाहणारे प्रमुख नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, उल्हास बघा ही नदी बघा विद्यार्थी मित्रांनो ठाणे या जिल्ह्यामधून वाहणारी या ठिकाणी प्रमुख नदी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा असेच बघा दहा हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे, त्यामध्ये बघा आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, बघा या सर्वांसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आहे आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे, मराठी व्याकरणचे पी डी एफ आहे. जर कोणाला सर्व काही I M P P D F पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच हे सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय उपखंडामध्ये एकूण किती देश आहेत? भारतीय उपखंडामध्ये एकूण किती देश आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, भारतीय उपखंडामध्ये बघा एकूण सात देश आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वास्को द गामाचे बघा स्वागत खालीलपैकी कोणी केले? बघा वास्को द गामाचे स्वागत खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर वास्को बघा बघा वास्को the gamma यांचं बघा स्वागत राजा झामोरीन यांनी बघा वास्को the gamma यांचं स्वागत हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता? बघा भारतामधला विचारले सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता वेद आहे? बघा ऋग्वेद हा भारतामधल्या ठिकाणी सर्वात प्राचीन वेद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेमध्ये उडणारा एकमेव सस्तन प्राणी खालीलपैकी कोणता? बघा हवेमध्ये उडणारा एकमेव सस्तन प्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, वटवाघूळ बघा हवेमध्ये उडणारा एकमेव या ठिकाणी सस्तन प्राणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड मेयो यांनी बघा आर्थिक विकेंद्रीकरणाचा बघा जो काय ठराव होता तो खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडण्यात आला? बघा लॉर्ड मेयो बघा यांनी आर्थिक विकेंद्रीकरण ठराव खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडला होता? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर सन अठराशे सत्तर बघा या वर्षी लॉर्ड मेयो यांनी आर्थिक विकेंद्रीकरण या ठिकाणी हा ठराव या ठिकाणी मांडण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस, चंबळ हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला तो प्रकल्प आहे? चंबळ हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा चंबळ बघा हा प्रकल्प तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, राजस्थान या राज्यामधला या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळ्या मृदेला खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा म्हणतात? काळ्या मृदेला खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, काळ्या मृदेला बघा रेगूर मृदा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेगाच्या परिवर्तनाचा जो काही दर असतो त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? वेगाच्या परिवर्तनाचा दर त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक त्यांना बघा या ठिकाणी त्वरण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तीस बघा, मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? बघा मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मसुदा समितीमध्ये बघा मसुदा समितीमध्ये बघा एकूण सात या ठिकाणी सदस्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय कापूस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? केंद्रीय कापूस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नागपूर या ठिकाणी बघा केंद्रीय कापूस संशोधन या ठिकाणी संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणतं? बघा काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा रेहकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असेल बघा अभयारण्य अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पहिले तागाची गिरणी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरू झाली? बघा भारतामध्ये विचारले पहिले तागाची गिरणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाली होती? बघा भारतामध्ये बघा पहिली तागाची गिरणी तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा कोलकाता या ठिकाणी भारतामध्ये पहिले तागाची गिरणी या ठिकाणी सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र तर या ठिकाणी जम्मू काश्मीर या राज्यामधल्या या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले दगडी कोळशाचं सर्वात जास्त प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये बघा सर्वात जास्त दगडी कोळशाचं प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील झारखंड. बघा या राज्यामध्ये भारतामध्ये बघा सर्वात अधिक या ठिकाणी दगडी कोळशाचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अखंड शिल्पामधील कोरीव कैलास मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा कैलास मंदिर बघा या ठिकाणी वेरूळ या ठिकाणी कैलास मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, असदगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो या ठिकाणी किल्ला आहे? असदगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा असदगड बघा हा किल्ला अकोला या जिल्ह्यामधला या ठिकाणी तो किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिल्ली येथील बघा जामा मशीद खालीलपैकी कोणी बांधली? दिल्ली येथील जामा मशीद खालीलपैकी कोणी बांधलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील शहाजहान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामेश्वर बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? रामेश्वर बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रामेश्वर बघा हे तीर्थक्षेत्र तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, Out of My Comfort Zone बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? Out of My Comfort Zone बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील स्टीव्ह वॉ यांच्या ठिकाणी हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षयरोग संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? क्षयरोग संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा चेन्नई या ठिकाणी बघा क्षयरोग संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिमेंटमध्ये खालीलपैकी कोणता मुख्य घटक असतो? बघा सिमेंटमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुख्य घटक असतो? बघा सिमेंटमध्ये बघा मुख्य घटक त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सिलिका बघा सिमेंटमध्ये या ठिकाणी असणारा तो मुख्य घटक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उलर बघा हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उलर बघा हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा उलर बघा हे गोड्या पाण्याचं सरोवर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये बघा उलर बघा हे या ठिकाणी गोड्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारत प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये बघा पहिली सूतगिरणी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरू झाली? बघा महाराष्ट्रामध्ये बघा पहिली सूतगिरणी बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा मुंबई या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा पहिले सूतगिरणी या ठिकाणी सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा ताडोबा बघा हे राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गारो खासी जैंतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधल्या टेकड्या आहेत? गारो खासी जैंतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधल्या टेकड्या आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील मेघालय या राज्यामधल्या या ठिकाणी टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? बघा तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील बघा सतराशे नव्वद ते सतराशे ब्याण्णव. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दमनगंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमधून होतो? बघा दमनगंगा बघा या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमधून होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील सह्याद्री बघा या पर्वत रांगेमधून दमनगंगा या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणी बांधले? बघा कोणार्क बघा येथील सूर्य मंदिर जे की ओरिसा या राज्यामध्ये आहे, तर कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणी बांधले? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील राजा नरसिंहदेव. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा प्रधानमंत्री ग्राम सडक ही एक योजना आहे, या योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा सन दोन हजार या वर्षापासून या या ठिकाणी या योजनेची सुरुवातही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आंतरराष्ट्रीय योग दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय योग दिवस बघा आंतरराष्ट्रीय योग दिवस बघा एकवीस जून बघा या दिवशी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळणारी मृदा आहे? रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळणारी मृदा आहे? रेगूर मृदा बघा रेगूर मृदा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दख्खनचा प्रदेश या भागामध्ये बघा प्रामुख्याने रेगूर मृदा या ठिकाणी आढळत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी चालवले? उषा मेहता बघा यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी चालवले?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी बघा भूमिगत राहून उषा मेहता यांनी बघा आकाशवाणी केंद्र चालवले. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय नागरिकत्वाचा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी बघा पास करण्यात आलेला तो कायदा आहे? तर या ठिकाणी सन एकोणीसशे पंचावन्न या ठिकाणी या वर्षी बघा तो कायदा पास करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामधल्या बघा भारतामध्ये विचारले पहिली महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोणत्या एका राज्याची सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्री झाली होती? बघा भारतामध्ये बघा सर्वात पहिली महिला मुख्यमंत्री बघा उत्तर प्रदेश या या ठिकाणी बघा या राज्यांची बघा सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्री ही या ठिकाणी बनल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलींसाठी बघा पहिली शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली? मुलींसाठी पहिली शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा मुलींसाठी बघा पहिली शाळा बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा मुलींसाठी पहिली शाळा ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, सेल्युलर जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? सेल्युलर जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा अंदमान बघा या ठिकाणी बघा सेल्युलर जेल आहे. प्रश्न क्रमांक बघा, उदय ही योजना खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची योजना आहे? उदय बघा ही योजना खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची योजना आहे? उदय ही योजना बघा उदय बघा ही योजना ऊर्जा यांच्या संबंधीची या ठिकाणी योजना आहे. प्रश्न क्रमांक, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता? सूर्यमालेमध्ये विचारले सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा शुक्र हा ग्रह पहा सूर्यमालेमधला सर्वात या ठिकाणी तेजस्वी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक बघा, पांढरे फूल खालीलपैकी कोणत्या एका देशाचे या ठिकाणी राष्ट्रचिन्ह आहे? पांढरे फूल खालीलपैकी या ठिकाणी कोणत्या एका या ठिकाणी देशाचा राष्ट्रचिन्ह आहे? पांढरे फूल बघा पांढरे फूल बघा या ठिकाणी तर इटली या ठिकाणी इटली या ठिकाणी या देशाचं राष्ट्रचिन्ह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घरोघरी मातीच्या चुली बघा या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. घरोघरी मातीच्या चुली बघा घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगाची लाही लाही होणे बघा या ठिकाणी अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे, या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंगाची लाही लाही होणे बघा अंगाची लाही लाही होणे म्हणजे बघा खूप जास्त राग येणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, आम्रत या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आम्रत या ठिकाणी शब्द आहे, आम्रत या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आम्रत बघा आम्रत सुद्धा या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. उज्ज्वल बघा शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा पोलीस या ठिकाणी आपला ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी शुद्ध शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा, आकाश पाताळ एक करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आकाश पाताळ एक करणे. बघा आकाश पाताळ एक करणे म्हणजे बघा अथांग परिश्रम करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा रस्ता या शब्दाचा अनेक वचन या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. रस्ता या शब्दाचा अनेक वचन या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. रस्ता. बघा रस्त्याचं रस्ते ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाणी झुळूझुळू वाहते. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला क्रियाविशेषण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाणी झुळूझुळू वाहते या वाक्यामधलं आपल्याला क्रियाविशेषण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा असेच बघा दहा हजार प्रश्नाचे बघा पी डी एफ आहे, जे की बघा पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल व महाराष्ट्रामध्ये बघा प्रत्येक बघा परीक्षेसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्न त्या पी डी एफमध्ये आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.